नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघात संध्याकाळनंतर मतदानाच्या टक्केवारीत वाढ. नवापूर विधानसभेत रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नंदुरबार, नवापूर चार विधानसभा मतदारसंघात सकाळपासून तर दुपारी 3 वाजेपर्यंत मतदान संथ गतीने सुरू होते. परंतु 3 नंतर मतदानाच्या टक्केवारीत वाढ होऊ लागल्याने 5 वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात मतदान झाले. शेवटच्या तासाभराच्या टप्प्यातील मतदान देखील मोठ्या प्रमाणावर होऊ शकते. अनेक ठिकाणी मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या रांगा असून रात्री उशिरापर्यंत मतदान सुरू राहू शकते, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील मतदानाचा टक्का यंदा देखील वाढू शकतो, असा अंदाज व्यक्त केला जात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सर्वाधिक मतदान नवापूर विधानसभा मतदारसंघात झाले, तर सर्वाधिक कमी मतदानाची नोंद नंदुरबार विधानसभा मतदारसंघात झाली आहे. नंदुरबार विधानसभेत सकाळपासूनच कमी मतदानाची नोंद दिसून आली. नंदुरबार जिल्ह्यातील चार विधानसभा मतदारसंघातील आकडेवारी: अक्कलकुवा 60% मतदान, नंदुरबार 56% मतदान, नवापूर 74.65% मतदान, शहादा 65.66% मतदान. नंदुरबार जिल्ह्यात दुपारी 5 वाजेपर्यंत सरासरी 63.72% मतदान. मतदान 20 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजेला सुरू झाले. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान घेण्यात येणार आहे. परंतु काही मतदान केंद्रांवर गर्दी असल्याने रात्रीपर्यंत मतदान सुरू राहील, असा देखील अंदाज निवडणूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा दुर्गम भागातील मतदानाची आकडेवारी येण्यामध्ये विलंब होऊ शकतो. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्याची आकडेवारी रात्री उशिरा भेटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.